नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा निकाल नुकताच झालेला आहे आणि सध्या गावागावात ज्या चर्चा सुरू आहेत त्या या निकालाच्या आकडेवारी सध्या मोजली जात आहे. याशिवाय नेमकं कोणाचा कसा पराभव झाला, कोण कसं विजयी झालं, कोणत्या गावात कोणाला किती मतं मिळाली याबाबत अशी वेगवेगळी चर्चा केली जात आहे. आणि त्यातच करमाळा तालुक्यातील सर्वांचं लक्ष जे लागलेलं होतं ते म्हणजे पांडे जिल्हा परिषदेच्या गटाकडं. या गटात चौरंगी लढत होती, नोटा देखील या ठिकाणी होता. मात्र या चौरंगीपैकी तिरंगी लढत ही महत्त्वाची मानली जात होती, कारण या गटात बागल गटाच्या नेत्या आणि भाजपच्या नेत्या रश्मीदीदी बागल या पांडे गटातूनच निवडणूक लढवत होत्या आणि दुसरीकडं आमदार नारायणआबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडीकडून इथे ज्योती सावंत या रिंगणात उतरलेल्या होत्या. तर तिसरे जे उमेदवार होते ते म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस संतोष वारे यांच्या पत्नी आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणी वाघ वारे यांच्यात ही प्रमुख लढत झाली. या लढतीमध्ये रश्मीदीदी बागल यांचा विजयी झालेला आहे. त्या नऊ हजार दोनशे सत्तेचाळीस मतां घेऊन विजयी झालेल्या आहेत. तर दुसऱ्या स्थानावर राहिलेल्या आहेत ज्योती सावंत या सावंत गटाच्या उमेदवार होत्या. ॲडव्होकेट राहुल सावंत यांच्या त्या पत्नी होत्या, त्यांना सात हजार एकशे चार मतं मिळालेली आहेत. आणि तिसऱ्या स्थानावर जे राहिलेले आहेत ते म्हणजे राणीताई वारे, त्यांना सहा हजार पाचशे पस्तीस मतं मिळालेली आहेत. आणि चौथे जे उमेदवार होते ते म्हणजे गुणाबाई रणदिवे यांना दोनशे अकरा मतं मिळालेली आहेत आणि नोटाला एकशे एक्कावन्न मतं मिळालेली आहेत. यामध्ये राणीताई वारे या तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. मात्र तरी देखील त्यांच्या पराभवाची चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याला वेगवेगळी कारणं आहेत. प्रथम आपण या उमेदवारांना नेमकं कोणत्या मतदान केंद्रावरती किती मतदान मिळालेलं आहे हे पाहूयात. या पांडे गटामध्ये चव्वेचाळीस मतदान केंद्रांवरती मतदान प्रक्रिया झाली होती. यामध्ये रावगावमध्ये रश्मीदिदी बागल यांना दोनशे छत्तीस, राणी वारे यांना दोनशे एकोणसाठ, रणदिवे यांना चार, तर सावंत यांना बहात्तर मतं मिळालेली होती. रावगावचं दुसरं जे बूथ होतं तिथे दोनशे सव्वीस बागल यांना, वारे यांना दोनशे तीन, रणदिवे यांना चार आणि सावंत यांना एकोणसत्तर मतं मिळाली होती. त्यानंतर तिसऱ्या बूथवरती बागल यांना दोनशे चौसष्ट, वारे यांना एकशे ब्याण्णव, रणदिवे यांना चार, सावंत यांना एकशे एक मतं मिळाली होती. आणि शेवटचं म्हणजे चौथं जे बूथ होतं रावगाव मधलं तिथे बागल यांना एकशे ऐंशी, वारे यांना एकशे अठ्ठ्याण्णव, रणदिवे यांना दोन, सावंत यांना एकशे बावीस आणि नोटाला या गावातून सर्व दहा मतं हे नोटाला गेलेली होती. याशिवाय लिंबेवाडी येथे बागल यांना दोनशे अठ्ठावीस, वारे यांना बत्तीस आणि रणदिवे यांना तीन व सावंत यांना एकशे वीस मतं मिळाली होती. पुनवरमध्ये दोन मतदान केंद्र होती. तिथे पहिल्या मतदान केंद्रावरती बागल यांना दोनशे तीस, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे सत्याऐंशी व दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे चार मतं मिळाली होती. रणदिवे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती नऊ व दुसऱ्या मतदान केंद्रावरती सात मतं मिळाली होती. त्यानंतर सावंत यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे सत्याऐंशी व दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे तेहतीस मतं मिळाली होती. यामध्ये नोटालाही पाच मतं आहेत. त्यानंतर जातेगाव जे मतदान केंद्र, जातेगाव या गावामध्येही दोन मतदान केंद्र होती. तेथे बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती सत्त्याण्णव व दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे एकोणीस मतं मिळाली होती. त्यानंतर वारे यांना, हे वारे यांचं हे स्वतःचं गाव आहे. या मतदान गावांमध्ये वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती पाचशे पंच्याहत्तर व दुसऱ्या मतदान केंद्रावरती चारशे साठ मतं मिळाली होती. रणदिवे यांना दोन्हीही मतदान केंद्रावरती दोन दोन मतं मिळाली होती. सावंत यांना पहिल्या मतदान केंद्रावरती बावन्न तर दुसऱ्या मतदान केंद्रावरती सदो सदोतीस मतं मिळाली होती. खडकी येथे देखील दोन मतदान केंद्र होती. येथे सावंत यांना पहिल्या मतदान केंद्रावरती सत्याऐंशी व दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे अकरा मतं मिळाली होती. रणदिवे यांना चार व दोन अशी मतं मिळाली होती. वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे अठ्ठेचाळीस, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे सहासष्ट मतं मिळाली होती व बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती दोनशे अठ्ठ्याहत्तर व दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे सत्याहत्तर मतं मिळालेली होती.
या गावामध्ये नोटाला एकूण तेरा मतं गेलेली आहेत. अर्जापूरमध्ये देखील दोन मतदान केंद्र होती. तिथे पहिल्या मतदान केंद्रावरती बागल यांना एकशे अठ्ठावन्न व दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे अठ्ठेचाळीस मतं मिळालेली आहेत. त्यानंतर वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती बासष्ट व दुसऱ्या मतदान केंद्रावरती बहात्तर मतं मिळाली आहेत. येथे रंजवे यांना एका मतदान केंद्रावरती झिरो तर दुसऱ्या मतदान केंद्रावरती पाच मतं मिळालेली आहेत. सावंत यांना एका मतदान केंद्रावरती दोनशे अडोतीस व दुसऱ्या मतदान केंद्रावरती तीनशे मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी नोटाला अकरा मतं तेरा मतं मिळालेली आहेत. कामोणे येथे देखील दोन मतदान केंद्र होती. येथे पहिल्या मतदान केंद्रावरती बागल यांना दोनशे चोवीस, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे चार मतं मिळाली. येथे वारे यांना दोनशे एकोणनव्वद व दोनशे चाळीस मतं मिळाली. रणवे यांना एका मतदान केंद्रावरती दोन व दुसऱ्या मतदान केंद्रावरती तीन मतं मिळाली. येथे सावंत यांना त्रेपन्न व चोवीस अशी दोन मतदान केंद्रावरती मतं मिळाली. येथे नोटाला तीन मतं आहेत. मांगी हे बागल यांचं स्वतःचं गाव आहे. त्या गावात बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती पाचशे तेहतीस, दुसऱ्या मतदान केंद्रावरती चारशे मतं मिळाली. येथे वारे यांना चोपन्न तर दुसऱ्या मतदान केंद्रावरती अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली. या ठिकाणी सावंत यांना पहिल्या मतदान केंद्रावर पंच्याण्णव व दुसऱ्या मतदान केंद्रावरती सत्तेचाळीस मतं मिळाली, तर रणवे यांना चार व एक अशी मतं मिळाली. येथे नोटाला सात मतं मिळाली आहेत. वडगावमध्ये वडगाव उत्तरमध्ये दोन आणि वडगाव दक्षिणमध्ये एक असे मतदान केंद्र होती. या ठिकाणी उत्तर वडगावमधील पहिल्या मतदान केंद्रावरती बागल यांना दोनशे सोळा, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे शहात्तर व वडगाव दक्षिणमध्ये दोनशे चौसष्ट मतं मिळाली आहेत. इथे याच तीन मतदान केंद्रावरती वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकोणसत्तर, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकोणऐंशी व तिसऱ्या मतदान केंद्रावरती त्रेपन्न मतं मिळालेली आहेत. या तिन्ही मतदान केंद्रावरती रणवे यांना आठ मतं मिळालेली आहेत, तर सावंत यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी वडगाव दक्षिणमध्ये मतं मिळाली. त्यानंतर वडगाव उत्तर येथे पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे त्र्याहत्तर व दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे तेवीस मतं मिळाली. या गावात नोटाला तीन मतं गेलेली आहेत. भोसे हे सावंत यांचं, ज्योती सावंत यांचं माहेर भोसे गाव आहे. त्या गावात भोसे त्या गावात भोसे येथील पहिल्या मतदान केंद्रावरती तीनशे शहाऐंशी मतं हे सावंत यांना मिळालेली आहेत. तर याच गावात बागल यांना दोनशे पंधरा मतं मिळालेली आहेत. वारे यांना चौसष्ट आणि रंधवे यांना दोन व नोटाला तीन मतं मिळाली आहेत. पोत्रे या गावात तीन मतदान केंद्र होती. या गावामध्ये बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती तीनशे एकाहत्तर, दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे नव्याण्णव व तिसऱ्या तीन दोनशे एकवीस मतं मिळालेली आहेत. याच गावात वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे एकोणसाठ, दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे एकोणपन्नास व तिसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे चौऱ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. रंधवे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती शेहेचाळीस, एकोणीस व वीस अशी मतं मिळालेली आहेत. त्यानंतर सावंत यांना दोनशे साठ, दोनशे तेहतीस, तीनशे तेहतीस अशी मतं मिळालेली आहेत. तर नोटाला सहा, सहा व पाच अशी मतं मिळालेली आहेत. बिटरगाव श्री या गावामध्ये या गावामध्ये बागल यांना एकशे त्रेचाळीस, वारे यांना पंचावन्न, रंधवे यांना एक व सावंत यांना दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळालेली आहेत. नोटाला इथे चार मतं गेलेली आहेत. तरडगावमध्ये साव बागल यांना एकशे त्र्याऐंशी, वारे यांना शहाण्णव, रंधवे यांना चार व सावंत यांना एकशे बहात्तर मतं मिळालेली आहेत. तर नोटाला चार मतं आहेत. पाडळी येथे देखील दोन मतदान केंद्र होती. या गावामध्ये बागल यांना एकशे बासष्ट व एकशे पंच्याण्णव अशी मतं मिळालेली आहेत. वारे यांना दोनशे दोन व एकशे एकोणसत्तर अशी मतं मिळालेली आहेत. रंधवे यांना एक व चार अशी मतं मिळालेली आहेत. तर सावंत यांना पंच्याहत्तर व एकोणनव्वद मतं मिळालेली आहेत. गारगाव येथे देखील दोन मतदान केंद्र होती. तिथे अठ्ठ्याण्णव व त्र्याण्णव अशी मतं बागल यांना मिळालेली आहेत. तर वारे यांना एकशे एकोणसत्तर व दोनशे तेहतीस मतं मिळालेली आहेत. रंधवे यांना चार एक अशी मतं मिळालेली आहेत. तर सावंत यांना शंभर व एकशे एकोणऐंशी मतं मिळालेली आहेत. येथे दोन्हीही मतदान केंद्रावरती एक एक अशी नोटाला मतं गेलेली आहेत. बाळेवाडीमध्ये दोनशे चोवीस बागल यांना, वारे यांना शंभर, रंधवे यांना एक व सावंत यांना एकशे नव्याण्णव मतं गेलेली आहेत. तर नोटाला आठ मतं आहेत. पोटेगाव येथे बागल यांना एकशे बहात्तर, वारे यांना एकाहत्तर, रंधवे यांना एक व वारे सावंत यांना एकशे अठ्ठ्याण्णव व तीन नोटाला तीन मतं मिळालेली आहेत. निलजमध्ये देखील बागल यांना एकशे शहाऐंशी, वारे यांना तेवीस, रंधवे यांना सात व सावंत यांना एकशे चव्वेचाळीस व नोटाला एक मत मिळालेलं आहे. दायखिंडीमध्ये बागल यांना एकशे एकोणीस, वारेंना एक्केचाळीस, रणदिवे यांना पाच, सावंत यांना तीनशे पंचवीस व नोटाला दोन मतं मिळालेली आहेत. खांबेवाडी येथे बागल यांना दोनशे बावीस, वारे यांना बहात्तर, रंद रणदिवे यांना तीन, सावंत यांना तीनशे सत्त्याण्णव व नोटाला एक मत मिळालेलं आहे. देवीचा माळ येथे बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे अठ्ठ्याहत्तर, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे बावन्न मतं मिळालेली आहेत. वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे एकोणीस, दुसऱ्या मतदान केंद्रावरती ऐंशी मतं मिळालेली आहेत. तर सावंत यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे ब्याऐंशी, दुसऱ्या मतदान केंद्रावर एकशे चव्वेचाळीस मतं मिळालेली आहेत. रणदिवे यांना चार एक अशी मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी नोटाला देखील दोन मतं मिळालेली आहेत. पांडे या गावामध्ये बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे एक्क्याण्णव, दुसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे अठ्ठावन्न व तिसऱ्या मतदान केंद्रावरती दोनशे चाळीस मतं मिळालेली आहेत. वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे सत्याऐंशी, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे एक्क्याण्णव व तिसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे त्रेपन्न मतं मिळालेली आहेत. रणदिवे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती सहा, दुसऱ्या पाच आणि तिसऱ्या सहा मतं मिळालेली आहेत. या मतदान या गावामध्ये पहिल्या मतदान केंद्रावरती वारे सावंत यांना एकशे तेरा, दुसऱ्या पंच्याऐंशी व तिसऱ्या मतदान केंद्रावरती एकशे आठ मतं मिळालेली आहेत. त्यानंतर दिलमेश्वर या गावामध्ये बागल यांना चौऱ्याण्णव, वारे यांना बेचाळीस, रणदिवे यांना दोन, सावंत यांना एकशे चौदा मतं मिळालेली आहेत. बोरगावमध्ये दोन मतदान केंद्र होती. येथे बागल यांना पहिल्या मतदान केंद्रावरती दोनशे एकोणतीस, दुसऱ्या दोनशे बहात्तर, वारे यांना पहिल्या मतदान केंद्रावरती एकशे नऊ, दुसऱ्या मतदान केंद्रावरती एकोणसत्तर व रणदिवे यांना दोन दोन अशी मतं मिळालेली आहेत. सावंत यांना एका मतदान केंद्रावरती त्र्याऐंशी व दुसऱ्या मतदान केंद्रावरती अठ्ठ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. या गावांमध्ये नोटाला आठ मतं मिळालेली आहेत. वडाचीवाडी या गावामध्ये एकशे तेहतीस बागल, वारे ब्याण्णव, गुणा रणदिवे यांना झिरो, सावंत यांना एकशे सत्याहत्तर व नोटाला चार मतं मिळालेली आहेत. असे ई व्ही एम वरती जे मतदान झालं त्यामध्ये बागल नऊ हजार एकशे सत्त्याण्णव, वारे पाच हजार सहा हजार पाचशे अठ्ठावीस, रणदिवे दोन दोनशे अकरा आणि सावंत सात हजार सत्याऐंशी आणि नोटाला एकशे एक्कावन्न मतं मिळालेली आहेत. यामध्ये पोस्टलमध्ये बागल यांना पन्नास, वारे यांना सात व सावंत यांना सतरा मतं मिळालेली आहेत. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण मतदान हे दोन तेवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतदान झालेलं होतं. या मतदान केंद्रात या पांडे गटाची जर राजकीय समीकरणं जर पाहिली तर येथे बागल यांचा पांडे हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र इथे बागल यांचा विजय जरी झालेला असला तरी देखील इथे सावंत हे दुसऱ्या स्थानावरती राहिलेले आहेत आणि वारे हे तिसऱ्या स्थानावरती राहिलेले असले तरी देखील त्यांच्या पराभवाची सध्या वेगवेगळी चर्चा केली जात आहे. कारण वारे हे जे आहे ते एकट्याची लढत होती, त्यांना कोणाचाही बळ नव्हतं, तरी देखील त्यांनी जी मतं मिळवलेली आहेत ती उल्लेखनीय मतं आहेत. त्यांच्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि खासदार निलेश लंके यांची देखील सभा झालेली होती. मात्र असं असताना देखील या गटामध्ये वारे यांनी पूर ज्यावेळेस सीना नदीला ज्यावेळेस पूर आलेला होता त्यावेळेस त्यांनी जे केलेलं काम होतं त्यांचं काम मोठं होतं. त्यानंतर कोविडमध्ये त्यांनी काम केलेलं होतं, दुष्काळात त्यांनी केलेलं काम होतं, त्याचा प्रमाणात त्यांना मतं मिळालेली आहेत. मात्र माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी शेवटच्या क्षणी त्यांचा जो पाठिंबा आहे तो बागल यांना दिलेला होता. सुरुवातीच्या काळात वारे यांच्या पोस्टरवरती जगताप यांचा फोटो देखील होता, मात्र शेवटच्या क्षणी त्यांच्या निर्णयात बदल झालेला होता, कारण त्यांनी महायुतीला पाठिंबा दिलेला होता. त्याचा परिणाम या निकालावरती झाला आणि वारे यांना इथे तिसऱ्या स्थानावरती जावं लागलं. त्यांच्या पाठीमागं कोण नसतानाही त्यांनी ही मतं घेतली, त्यामुळे त्यांच्या पराभवाची चर्चा होत आहे. दुसरीकडं बागल यांची जी मतं आहेत त्यांना जगताप यांची मदत होती, त्यानंतर माजी आमदार संजय मामा शिंदे यांची देखील मदत मिळालेली आहे आणि सावंत यांना आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागं उभा राहिलेली होती. या गटात जर आपण सुरुवातीला जर पाहिलं तर काही उमेदवारी दाखल करताना जी काय प्रक्रिया झाली होती आणि अर्ज मागे घेताना सावंत यांच्या आणि सावंत आणि पाटील यांच्या विनंतीनुसार सुपनोवर आणि वाघमोडे यांनी त्यांचे अर्ज मागे घेतले होते. याशिवाय इतर देखील काही अर्ज होते, मात्र पाटील आणि सावंत यांनी केलेल्या विनंतीनुसार त्यांनी या ठिकाणी माघार घेतली होती, मात्र त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही असं चित्र या निमित्ताने दिसत आहे. बागल यांची जी मतं आहेत त्यांचं जे पाच हजाराचा लीडची अपेक्षा ठेवून त्यांचं जे काम सुरू होतं तसं मात्र त्यांना या ठिकाणी यश मिळालेलं नाही. मात्र तरी देखील यश हे यश असतं. बागल यांना जी मदत झाली जगताप आणि शिंदे यांच्यामुळे हा विजय झालेला आहे. आणि यामध्ये शिवाय बागल यांचा या भागामध्ये मोठा संपर्क आहे. त्यांच्यावरती निष्ठेने जे काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील सगळं गटतट विसरून या निवडणुकीत काम केलं होतं. जगताप यांची त्यांना मोठी मदत मिळाली, त्यामुळेच त्यांचा हा विजय झाला असल्याची चर्चा आहे. एकूणच नेमकं ह्या निकालाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं? वारे यांच्या पराभवाची नेमकी चर्चा का होत आहे आणि सावंत यांचं नेमकं समीकरण कुठं चुकलं, नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वारे आणि सावंत यांनी एकत्रितपणे विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभा निवडणुकीत असेल एकत्रितपणे मोहिते पाटील आणि पाटील आमदार नारायणआबा पाटील यांच्याबरोबर काम केलं होतं आणि येथील जागा जगताप हे वारे यांना द्यावी अशी त्यांची मागणी होती. मात्र त्यांच्यात तडजोड झाली नाही. जे काय परिस्थिती झाली ती आपण सर्व पाहत आहोत. त्याचा देखील येथे परिणाम झाला. दोन्हीही जागा त्यांच्याकडल्या गेलेल्या आहेत, अशी स्थिती या ठिकाणी आहे. नेमकं यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.